यांना पर्यायी राहायची व्यवस्था महानगरपालिका असेल ती फार विचित्र प्रकारे करते. एखादी धर्मशाळेसारखे पुरुषांना एका बाजूला आणि महिलांना एका बाजूला.
हे सगळे मुंबईचे
अध्यक्ष महोदय, परिस्थिती सांगणं गरजेचं आहे. या आधार भिंती माझ्याकडे चार दोन महिन्यामध्ये अकरा आधार भिंती कोसळल्या.
अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये ब्युटिफिकेशनच्या नावावरती सतराशे कोटी रुपये खर्च केले गेले आणि मग जर खरंच ज्यांना जगण्याची गरज आहे, ज्यांना संरक्षणाची गरज आहे, ज्यांच्या जीविताची आणि वित्त वित्तहानी आणि जीवितहानी होऊ नये म्हणून शासनाची जबाबदारी आहे, तिथे मात्र निधी देताना हात आखडता घेतला जातो.
साहेब, या आधार भिंतीवर तुम्ही जर आता दहा अकरा कोटी बोलताय मुंबईसाठी, तर मला वाटतं दोन चार लाख रुपये प्रत्येकाला वाटायला येतील.
कुठल्याही डिपार्टमेंट असं होत नाही की एकाच वेळेला सगळे महाराष्ट्रात रस्ते करून टाका, एकाच वेळेला सगळे धरणं करून टाका, असं होत नाही.
अध्यक्ष महोदय, मुंबईची भौगोलिक परिस्थिती पाहता अनेक ठिकाणी राहण्याची जागेची कमी कमतरता असल्यामुळे टेकड्या असतील, डोंगर असतील, याच्या पायथ्याखाली अनेक ठिकाणी वसाहती बनवल्या गेलेल्या आहेत. आणि अध्यक्ष महोदय, अत्यंत धोकादायक परिस्थितीमध्ये सारेजण जगत असतात. पावसाळा आला का त्यांच्या डोक्यावरती टांगती तलवार असते. अध्यक्ष महोदय, ह्या सौरांना संरक्षण भिंतींची अत्यंत आवश्यकता असते. आम्ही वारंवार मागणी करतो, परंतु अध्यक्ष महोदय, जिल्हा नियोजनमधनं अत्यंत तुटपुंजा असा निधी या संरक्षण भिंतींवरती उपलब्ध केला जातो. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे वाघेश्वरी नगर आहे, जिजामाता नगर आहे, राम टेकडी आहे, परशुराम नगर आहे, हे सगळे टेकड्यांच्या खाली बसलेली सगळी वस्ती आहे आणि ह्यांना संरक्षण भिंतीची अत्यंत आवश्यकता आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या उत्तरात सांगितलं की अकरा कोटी त्रेसष्ट लाख रुपये देण्यात आलेले आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये ब्युटिफिकेशनच्या नावावरती सतराशे कोटी रुपये खर्च केले गेले आणि मग जर खरंच ज्यांना जगण्याची गरज आहे, ज्यांना संरक्षणाची गरज आहे, ज्यांच्या जीविताची आणि वित्त वित्तहानी आणि जीवितहानी होऊ नये म्हणून शासनाची जबाबदारी आहे, तिथे मात्र निधी देताना हात आखडता घेतला जातो. मग अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मला मंत्री महोदयांना एकच विनंती आहे, एकच प्रश्न आहे की आपण हा निधी अकरा कोटीवरनं एकदाच मुंबईतल्या सर्व संरक्षण भिंतींचा सर्वे करा. आपण कुठे कुठे भिंती गरजेच्या आहेत असा आपण सर्वे करणार का? हा माझा प्रश्न क्रमांक एक आहे. आणि प्रश्न क्रमांक दोन आहे, या ज्या संरक्षण भिंतींचा सर्वे झाला तर ह्या एकाच वेळी एकाच वर्षी त्या एकाच वेळी बनवून टाका, म्हणजे कायमस्वरूपी त्याचा प्रश्न संपून जाईल, अशा प्रकारचा आपण निर्णय घेणार आहात का?
भांडूप परिसर हा फार मोठ्या डोंगराळ भागाने वसलेला आहे. मी वारंवार त्या परवानग्यामधून मिळत नाही, मी विषयात विषयांतर करणार आहे, परंतु याच्यामध्ये दोन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. आधार भिंत कोसळल्यानंतर वरची कुटुंब जी असतात, चाळीच्या चाळी कोसळल्या जातात आणि यांना पर्यायी राहायची व्यवस्था महानगरपालिका असेल ती फार विचित्र प्रकारे करते. एखादी धर्मशाळेसारखे पुरुषांना एका बाजूला आणि महिलांना एका बाजूला.
हे सगळे मुंबईचे प्रश्न जे आहेत ते युडी रिलेटेड आहेत, नगर विकास रिलेटेड आहेत. तुम्ही स्कोपच्या बाहेर जाऊन नगर विकासचं उत्तर त्यांच्याकडनं मागताय, काय आहे?
मला परिस्थिती सांगणं गरजेचं आहे ना अध्यक्ष महोदय, परिस्थिती सांगणं गरजेचं आहे. या आधार भिंती माझ्याकडे चार दोन महिन्यामध्ये अकरा आधार भिंती कोसळल्या. अकरा आधार भिंती, त्याची आधार भिंतीची अजूनही त्याची बांधण्याची परवानगी मिळालेली नाही. त्याचबरोबर साहेब, या आधार भिंतीवर तुम्ही जर आता दहा अकरा कोटी बोलताय मुंबईसाठी, तर मला वाटतं दोन चार लाख रुपये प्रत्येकाला वाटायला येतील.
अध्यक्ष महोदय, एकाच वेळी आणि एकाच वेळेला सगळ्या भिंती बांधाल का, तर असं करता येणार नाही. कुठल्या डिपार्टमेंट असं होत नाही की एकाच वेळेला सगळे महाराष्ट्रात रस्ते करून टाका, एकाच वेळेला सगळे धरणं करून टाका, असं होत नाही. पण या बाबतीमध्ये आवश्यकतेनुसार जिओ जिओलॉजिकल सर्वेनुसार या ठिकाणी जे सुचवलेले आहेत त्यामध्ये तुम्ही सांगा अति धोक्याचे कोणते आहेत, अति महत्त्वाच्या कोणत्या आहेत, ते सगळे आम्ही घेतो आहोत. या संदर्भामध्ये आम्ही निधी उपलब्ध करून देऊ. पण याचबरोबर आपण जो प्रश्न उपस्थित केला की दोन हजार सतरा सतरामध्ये रामकदम साहेब आपण जो प्रश्न उपस्थित केला, दोन हजार सतरामध्ये हा सर्वे झालेला आहे, नवीन सर्वे करावा. खरं म्हणजे इथे काही नवीन डोंगर आले आहेत का नवीन काही होतं असातला भाग नाही, पण नवीन नवीन अतिक्रमण होत आहेत, पुन्हा लोक ते डोंगर कोरतायत, त्यामुळे धोका उत्पन्न होतोय. आणि म्हणून आपण म्हणतात की आठ वर्ष झालेले आहेत, आता आपण नव्याने पुन्हा आपण या एजन्सीला काम देऊन आपण नवीन पुन्हा हा सर्वे करून घेऊ. आणि ज्या ज्या ठिकाणी अति धो धोकादायक आहे, अति महत्त्वाचे ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी धोका होऊ शकतो, या ठिकाणी तात्काळ निधी उपलब्ध करून आपण त्या ठिकाणी हा कामं हाती घेऊ.
चला.